पुन्हा एकदा आपण सगळ्यांचं रायगड टाइम्स डिजिटलच्या माध्यमातून या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचा जो निकाल आहे तो बऱ्यापैकी स्पष्ट झालेला आहे आणि याच स्पष्टतेवरती आणि आलेल्या निकालाच्या अपडेट्सवरती पुन्हा एकदा भाष्य करण्यासाठी आपल्या समवेत ॲडव्होकेट विलास नाईक आणि योगेशजी मगर हे जॉईन झाले आहेत. तर मी आतापर्यंत आपल्या हाती आलेल्या अपडेट्स आहेत त्यानुसार मी तुम्हा सर्वांना आलेल्या अपडेट्स जाहीर करतो की जिल्हा परिषदेमध्ये सध्या तरी शिवसेना शिंदे गट हा अग्रेसर दिसतोय, त्यामध्ये एकवीस जागांवरती ते विजयी झाले आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोळा जागांवरती विजयी झाले आहेत. तसेच भारतीय जनता पार्टी हे सध्या तरी तेरा जागांवरती विजयी झाले आहेत. काँग्रेसने देखील खातं खोलून दोन जागा आपल्या पदरामध्ये पाडण्यात ते यशस्वी झाले आहेत. त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पाच ठिकाणी यशस्वी झाले आहेत. पनवेलमधील आणखीन काही एक दोन गट आहेत ज्या ठिकाणी निकाल अगदी अंतिम टप्प्यात आहे, तो देखील आपल्यापर्यंत येईल. आणि उरणमध्ये जासई आणि चिरनेर या गटातून काँग्रेसचे दोन उमेदवार विजयी झाले आहेत आणि त्या दोन ठिकाणी काँग्रेसला संपूर्ण पंधरा तालुक्यांमधून आपलं यश मिळालेलं आहे. आणि आणखीन एक महत्वाची अपडेट अशी की जसं महाड तालुका आणि अलिबाग तालुक्यामध्ये शिंदेचे जे दोन विद्यमान शिंदे गटाचे जे दोन विद्यमान आमदार आहेत, एका ठिकाणी तर मंत्री महोदय आहेत भरत शेठ गोगावले आणि अलिबागमध्ये महेंद्र शेठ दळवी आहेत, यांनी अगदी भरघोस यश मिळवलेलं आहे. परंतु त्या तुलनेत कर्जतमध्ये शिंदे सेनेला काही यश आलेलं दिसत नाही, कारण कर्जतमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये कर्जतमध्ये शिंदे सेनेला अद्याप तरी कोणताही यश मिळालेलं दिसत नाहीये. त्यामुळे त्या ठिकाणी कर्जतमध्ये शिंदे सेना जिल्हा परिषदेत तरी मागे येताना दिसते आहे. तर नाईक सर, आतापर्यंत आलेले जे आपले निकाल आहेत त्या निकालांमध्ये
या निकालपत्रावर आपण जर बघितलं तर काही महत्वाच्या गोष्टी आता लक्षात येतील की भाजप आता पंधरा जागा मिळवलेल्या पक्ष झालाय, त्यामुळे तो निर्णायक भूमिकेत आला.
अगदी सध्या तेरा तरी आपल्याकडे आलेले आहेत.
सकाळच्या वेळेला तो पाच वर होता, तो आता डायरेक्ट त्यांनी मुसंडी पंधरा जागांवर अपेक्षित आहे, कारण त्यांचे आमदार आहेत उरण पनवेल तालुक्यात त्यांना चांगली आघाडी मिळाली. पण शिवसेनेला एकवीस आहेत आणि राष्ट्रवादीला फक्त सोळा आहे. म्हणजे राष्ट्रवादी कदाचित तीन नंबरला राहील किंवा भाजप सोबत राहील, त्यामुळे निर्णायक शक्ती भाजपकडे आली. याच्या पुढचं राजकारण आता स्पष्ट होत चाललंय. शिवसेना शिंदे गट यांच्याकडे सुकाणू राहीलच, पण तुम्ही जर म्हटलं कर्जतचे आमदार खूपच कमी पडले, म्हणजे त्यांनी राष्ट्रवादीच्या आमदारांविरुद्ध बोलणं, राष्ट्रवादीच्या खासदारांविरुद्ध बोलणं, विशेषतः सुनील तटकरे यांच्याशी पंगा घेणं आणि घारेच्या वर दाखल झालेला गुन्हा, कदाचित सहानुभूतीची लाट घारेंना मिळाली का हाही एक वेगळा विषय आहे. परंतु इतकं नक्की की शिवसेना शिंदे गटाला जर कर्जतमध्ये मुसंडी मारता आली नसेल तर ते त्यांचं अपयश आहे, राजकीय अपयश आहे. पण ते अपयश इकडे बघायला मिळत नाही, गोगावलेंच्या बाबतीत बघायला मिळत नाही, कारण गोगावलेंचे महाड मतदारसंघ गाठलायच त्यांनी, परंतु माणगाव प्रांतात सुद्धा त्यांना भरघोस यश मिळालं. त्यामुळे गोगावलेंना यश चांगलं आहे, दळवींना यश चांगलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला मगर साहेब आता एक विचार करावा लागेल की आता काँग्रेसने पण दोन जागा मिळवलेल्या आहेत, पण काँग्रेसच्या दोन जागेमुळे काय बार्गेनिंग पॉवर वाढणार नाही, पण काँग्रेसवर खूप मोठी जबाबदारी याच्यात येते. म्हणजे दोन जागा आकड्याचं गणित मग विचारात नका घेऊ, पण हे तिन्ही पक्ष म्हणजे शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी पक्ष शेवटी सत्तेतले पक्ष आहेत. सत्तेतल्या पॉलिसी विरुद्ध टीका उद्या जिल्हा परिषद करायची असेल तर हे काँग्रेसचे दोन शिलेदार आहेत, त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी येणार आहे, कदाचित वाढेल पण अजूनही अजूनही वाढू शकतात. तर या काँग्रेसच्या भूमिकेबद्दल म्हणजे राजकीय भूमिकेबद्दल नाही, त्यांच्यावर येणाऱ्या जबाबदारीबद्दल तुम्हाला काय बोलता येईल?
निश्चितपणे काँग्रेसचे जे दोन्ही उमेदवार निवडून आलेले आहेत त्यापैकी एक डॉक्टर मनीष पाटील हे आमचे उत्तम वक्ते आहेत आणि ते जिल्हा एकोणीसशे सत्त्याण्णव साली जिल्हा परिषद सदस्य राहून गेलेले आहेत. अत्यंत अभ्यासू आणि पक्षाच्या विचारधारेशी प्रामाणिक असलेला हा आमचा कार्यकर्ता आहे. दुसरा जो आमचा तरुण एक वकील अविनाश ठाकूर, माझ्या मते त्याचं नाव ठाकूर नाव मला नक्की माहिती आहे, अविनाशच नाव असावं, असा वकील असलेला आमचा दुसरा एक जिल्हा परिषद सदस्य तिथनं निवडून आलेला आहे. उरण तालुक्याला क्रांतीची आणि याची एक इतिहासाची चळवळीचा इतिहास आहे आणि त्या भागातून आमचे निवडून आलेले हे दोन सदस्य हे नक्की सत्तेवर अंकुश ठेवण्याचं, प्रश्न विचारण्याचं आणि त्या माध्यमातून आमच्या पक्षाला नवी दिशा देण्याचं, वाढवण्याचं काम करतील याची मला
चळवळीचा इतिहास म्हणजे शेका पक्षाची शेका पक्षाची उणीव भरून काढतील असं म्हणतो.
नक्की काढतील. कारण त्यातले एक तर आमचे अनुभवी जिल्हा परिषद सदस्य आहेत डॉक्टर मनीष पाटील आणि दुसरे वकील आहेत ॲडव्होकेट अविनाश ठाकूर, हे दोघंही अभ्यासू आहेत.
आणि त्यांना उद्धव ठाकरे गट जे त्यांचे पाच आलेले आहेत त्यांची पण मदत.
हो, त्यांचीही नक्की मदत होईल. बदलत्या राजकारणात काय काय घडामोडी घडतील, कोण सत्तेत येईल काही सांगता येत नाही. कारण रायगडचा रायगड जिल्हा परिषदेचा इतिहास जर पाहिला तर अनेक वेळा चित्र.